मित्रांनो, आगामी 2024 लोकसभा निवडणुकींचं वेळापत्रक जाहीर झालं आहे. अंदाजे 3 महिन्यात देशावर नेमकी कुणाची सत्ता असणार हे जवळपास स्पष्ट होईल. त्यामुळे आता राज्यभरात उमेदवार निवडीला वेग येऊ लागला आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगरनंतर सर्वाधिक चर्चेत आणि लक्ष लागून असलेला मतदारसंघ म्हणजे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचा जालना लोकसभा मतदारसंघ. इथून सलग 5 वेळा खासदार राहिलेल्या दानवेंना भाजपनं पुन्हा एकदा लोकसभेच्या मैदानात उतरवलंय. तर विरोधी महाविकास आघाडीला मात्र अद्याप उमेदवार सापडला नसल्याचं चित्र आहे. मराठा आरक्षण आंदोलनाच्या माध्यमातून चर्चेत आलेल्या मनोज जरांगेंना मविआकडून तिकीट मिळण्याच्या चर्चा असल्या तरी जरांगेंनी स्पष्ट नकार दिला आहे. त्यामुळं दानवे विरुद्ध कोण हा प्रश्न सध्या तसाच आहे. जोपर्यंत विरोधी उमेदवाराचं नाव समोर येत नाही तोपर्यंत या ठिकाणची लढत रंजक होणार की पुन्हा एकदा दानवेंना सहज विजय मिळवता येणार हे स्पष्ट होणार नाही. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, चौथ्या टप्प्यात म्हणजेच 13 मे रोजी जालन्यासाठी मतदान होणार आहे. 1957मध्ये स्वातंत्र्य संग्रामातील आणि काँग्रेसचे नेते बदरुद्दीन तय्यबजी यांचे नातू सैफ तय्यबजी या मतदारसंघातून निवडून आले होते. तय्यबजी हे उच्च विद्याविभूषित होते. ते गणिततज्ज्ञ, सांख्यिकी तज्ज्ञ आणि शिक्षणतज्ज्ञ होते. निवडून आल्यानंतर काही महिन्यातच त्यांचं निधन झाल्यानंतर पोटनिवडणूक झाली होती आणि तेव्हापासून हा मतदारसंघ स्थानिक नेत्यांच्याच हातात राहिला आहे. इतिहासात डोकावून पाहिलं तर जालना मतदारसंघानं 90च्या दशकापर्यंत काँग्रेस आणि त्यानंतरच्या काळात भाजपचं वर्चस्व अनुभवल्याचं स्पष्टपणे पाहायला मिळतं. काँग्रेसने या मतदारसंघातून 7 खासदार दिले आहेत. त्यानंतर भाजपकडून उत्तमसिंग पवार आणि त्यानंतर सातत्यानं 25 वर्ष रावसाहेब दानवे हेच खासदार राहिल्याचं चित्र पाहायला मिळालं. काँग्रेसचे बाबूराव काळे, बाळासाहेब पवार आणि अंकुशराव टोपे असे मराठवाड्यातील अनेक मोठे नेते जालन्याचे खासदार राहिलेले आहेत. उत्तमसिंग पवारांनी सलग 2 टर्म खासदारकी मिळवत हा मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यातून खेचला. तो नंतर काँग्रेसला परत मिळवताच आला नाही. 1999 ते 2019 अशा सलग 5 निवडणुका रावसाहेब दानवे जिंकले असून यावेळीही पक्षानं त्यांना उमेदवारी दिलेली आहे. रावसाहेब दानवे यांनी यापूर्वीच्या 2 निवडणुकात काँग्रेस विलास अवताडे यांना सहज पराभूत केल्याचं दिसून आलं. पण 2009मध्ये मात्र कल्याण काळे यांनी दानवेंना घाम फोडला होता. अगदी थोड्या फरकानं दानवे यावेळी विजयी झाले होते.
काँग्रेस आणि भाजप दोन्ही पक्षांचं ठळकपणे अस्तित्व दिसत असलेल्या या मतदारसंघामध्ये जवळपास गेल्या 4 दशकात भाजपनं मतांच्या राजकारणात बाजी मारल्याचं पाहायला मिळालं आहे. मित्रांनो, 2019च्या लोकसभा निवडणुकांचा विचार करता महाराष्ट्रात युती विरुद्ध आघाडी अशी निवडणूक लढली गेली होती. त्यावेळी भाजपचे रावसाहेब दानवे युतीचे तर काँग्रेसचे विलास औताडे आघाडीचे उमेदवार होते. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये त्यावेळी शिवसेनेत असलेले अर्जुन खोतकर आणि रावसाहेब दानवे यांच्यातला वाद टोकाला गेल्याचं पाहायला मिळालं होतं. खोतकरांनी दानवेंच्या विरोधात निवडणूक लढवण्याची पूर्ण तयारी सुरू केली होती. अर्जुन खोतकरांनी पूर्ण शक्ती पणाला लावली, पण शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मध्यस्थी करत खोतकरांची समजूत काढली. त्यानंतर त्यांनी माघार घेतली होती. त्यामुळं दानवेंना या निवडणुकीत सहज विजय मिळवणं सोपं गेलं होतं. रावसाहेब दानवेंनी या निवडणुकीत औताडे यांचा तब्बल 3.25 लाखांच्या मताधिक्याने पराभव केला होता. या सलग पाचव्या विजयानंतर रावसाहेब दानवे यांच्या गळ्यात पुन्हा मंत्रिपदाची माळही पडली होती. त्यामुळं दानवेंच्या रूपानं जालन्याला सतत 5 वर्ष केंद्रीय मंत्रिपदाची संधी मिळाली. तसेच 2019च्या लोकसभा निवडणुकानंतरच्या राजकीय घडामोडींनी राज्यात भूकंप आला असला तरी जालना मतदारसंघातील स्थितीवर त्याचा फारसा परिणाम झाल्याचं पाहायला मिळालं नाही. विधानसभा मतदारसंघाचा विचार करता या लोकसभा मतदारसंघात जालना, बदनापूर, भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण यांचा समावेश होतो. त्यात जालन्याचे कैलाश गोरंट्याल वगळता इतर 5ही आमदार सध्या महायुतीचे आहेत. एकूणच जालना लोकसभेचा विचार करता रावसाहेब दानवेंना थेट आव्हान देणारा चेहरा गेल्या 4 वर्षात समोर आल्याचं पाहायला मिळालेलं नाही. तसेच गेल्या वर्षभरातील मराठा आंदोलनाचं केंद्र अंतरवाली सराटीच्या माध्यमातून जालना हेच राहिल्याचं पाहायला मिळालं. त्यातून एका नावाची प्रचंड चर्चा झाली, ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. प्रकाश आंबेडकरांनी जरांगेंना जालन्यातून उमेदवारी देण्याची मागणी केली. बीडबाबतही त्यांच्या नावाची चर्चा झाली, पण जरांगेंनी निवडणूक आपला मार्ग नसल्याचं वारंवार स्पष्ट केलं आहे. तरीही जालन्याबाबत या चर्चा अजूनही संपलेल्या नाहीत. मविआचा उमेदवार जाहीर झाल्यानंतरच याबाबत काय ते स्पष्ट होणार आहे. खोतकरांनी शिंदे गटाबरोबर जाण्याचा मार्ग स्वीकारल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडेही तसा दुसरा मोठा चेहरा सध्या दिसत नाही. काँग्रेसचे चंद्रकांत दानवे, कल्याण काळे, राजेश टोपे आणि डॉक्टर निसार देशमुख अशी काही नावं चर्चेत आहेत. पण नेमकं दानवेंच्या विरोधात कोणतं नाव समोर येणार यावर पुढची गणितं अवलंबून असणार आहेत. मित्रांनो, जालना लोकसभा मतदारसंघाचा विचार करता या ठिकाणी मराठा आरक्षणाचा मुद्दा परिणामकारक ठरू शकतो. कारण या मतदारसंघातच मराठा आंदोलनाचं केंद्र असून मराठा मतदारांचं प्रमाणही मोठं आहे.
त्यामुळं मनोज जरांगे पाटील या निवडणुकीत काय भूमिका घेतात, ते एखाद्या उमेदवाराला पाठिंबा देणार का, यावरही बरंच काही अवलंबून असणार आहे. त्याशिवाय शेतकऱ्यांच्या संख्येचा विचार करता कृषीविषयक समस्याही या ठिकाणी काही प्रमाणात निर्णायक ठरू शकतात. पण त्यासाठी दानवेंच्या विरोधात तसा ठोस चेहरा मतदात्यांना दिसायला हवा. काँग्रेसशिवाय इतरही पक्षांची काही नावं या ठिकाणी उमेदवारीसाठी चर्चिली जात आहेत. राजेश टोपे यांच्या नावाची चर्चा आहे. काँग्रेसकडून राष्ट्रवादीला हा मतदारसंघ मिळाला आणि शरद पवारांनी सांगितलं तर राजेश टोपे या ठिकाणी चांगलं आव्हान उभं करू शकतात. त्याशिवाय आणखी एका नावाची सध्या प्रचंड चर्चा आहे, ती म्हणजे सध्याचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे. शिवसेनेची मतदारसंघातली शक्ती पाहता हा मतदारसंघ शिवसेनेनं मिळवला तर दानवेंच्या रूपानं चांगला चेहरा मविआकडं असू शकतो. तसं झाल्यास दानवे विरुद्ध दानवे अशी लढत या मतदारसंघामध्ये पाहायला मिळू शकते. अंबादास दानवेंच्या रूपानं रावसाहेब दानवेंसमोर तगडं आव्हान निर्माण करण्याची संधी मविआकडं असल्याचं या भागातील काही पत्रकारांचं मत आहे. एकूणच दानवेंच्या विरोधात कोण हाच सर्वाधिक निर्णायक मुद्दा ठरण्याची शक्यता आहे. कारण दानवेंनी तगडा जनसंपर्क आणि संपूर्ण कुटुंबाच्या माध्यमातून मतदारसंघावर ठेवलेली पकड मोडून काढण्यासाठी तसाच तगडा उमेदवार विरोधकांना द्यावा लागणार आहे. आता याबाबत विरोधक नेमका कसा विचार करतात आणि जालन्यात दानवे सहाव्यांदा विजयी होणार की 25 वर्षानंतर नवा खासदार जालनेकरांना पाहायला मिळणार हे लवकरच स्पष्ट होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, जालना लोकसभा मतदारसंघात दानवे विरुद्ध दानवे असा सामना पाहायला मिळणार की मनोज जरांगे फॅक्टर इफेक्ट करणार? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.